नमस्कार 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 नमस्कार, स्वागत आहे तुमचं लॉगमध्ये. सो लॉगच्या टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल, सगळ्यांना खूप खूप शुभ दीपावली. सगळ्यांना ही दीपावली खूप शुभमंगल जाओ. वीरा, स्वीटी, dipak Patil ह्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप ह्या दिवाळीला खूप खूप शुभेच्छा. सो आज लक्ष्मीपूजन आहे, तर असं मी 32 वर्षाचा आहे, असं 32 वर्षामध्ये पहिल्यांदा होत असेल की मी गावी नाही गेलो काही कारणास्तव. सो पहिल्या वेळेस मी शहरातली दिवाळी बघणार आहे. इतके वर्ष मी सगळं गावी जायचो, जाणार आहे पण 2-1 दिवसच जाणार आहे, पण आफ्टर the Diwali. So मित्रांनो, सो आज आम्ही सकाळपासून आता फुलं गिलं आणले. इथे वेगळीच वाईब असते शहरामध्ये, गावाकडे ती मजाच वेगळी असते, पण शहराची पण दिवाळी पाहणं गरजेचं होतं. पुढच्या वर्षी तर लक्ष्मीपूजन करूनच आम्हाला हे बघा इथं फटाकेच फटाके. लक्ष्मीपूजनची तयारी करूयात, मस्त छान छान कपडे. वीराला आता मस्तपैकी तुम्ही खूप दिवसानंतर बघणार. आता वीरा चालायला लागली आहे, मागच्या लॉगमध्ये ती फक्त उभी राहत होती, आता ती चालायला लागली आहे, ती मजा आहे. तुम्ही बघत राहा. परत एकदा सगळ्यांना दिवाळीच्या लाख लाख लक्ष लक्ष दीपक स्वीकडून खूप खूप शुभेच्छा. सो मित्रांनो, ही माझी गॅलरी अशी साधी वादी सजवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज लक्ष्मीपूजन असताना हा पावसाने जो दणका उठवलाय, हे बघा तुम्ही, हे काय पावसाचं वातावरण झालेलं आहे वरती. अशक्य ते शक्य करतील 2025, बेकार काम आहे डायरेक्ट. चला आवरायला घेऊ आता, फटाके फोडायचं का नाही भाऊ, डेंजर आहे. आणि फायनली जे व्हायचं ते झालंच. अशा प्रकारे जोरदार पाऊस आलेला आहे. वाव, काय व्ह्यू आहे, पण काय फायद्याचा व्ह्यू आहे बाबा, सगळा पावसाळाच पावसाळा. कधी फोडणार आम्ही फटाके आता? हे बघा, हे बघा तुम्ही, वाट लावली. वेट करूयात आता. इकडे वीराचे गाणे चालू आहेत आणि आमची वीरा आता कशी तुरु तुरु चालायला लागली बघा, चालली ती. लक्ष्मीपूजनची तयारी चालू झालेली आहे. वीरा, वीरा हे बघ, सो फायनली तयारी झालेली आहे. मी असा छान कुर्ता घालून तयार आहे. आमच्या मॅडम इकडे बघा, आमच्या मॅडम पण तयार आहे. आणि सगळ्यात मोस्ट डेंजर पर्सन हे बघा कशी तुरु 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 चालते. खूप त्रास दिलेला आहे आज भयंकर ड्रेस घालण्यासाठी. आणि ही आमची तयारी तुम्हाला पहिल्यापासून दाखवतो. वीरा, ही आमची लक्ष्मीपूजन सगळं decorated by my god wife. So आता पूजेला सुरुवात करूया आणि थोड्या वेळामध्ये फोटोशूट करूयात, रील बनवूयात आणि मस्तपैकी लक्ष्मीपूजन साजरं करूयात, फटाके फोडूयात. बघा काय सीन आहे आमच्या इथे. हा हा, मजा आहे ना. हा व्ह्यू बघा. वीरा इकडे ए बघ, ये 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 ये, नको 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 नको. आम्हाला ड्रेस थोडा मोठा झालेला आहे, पण ठीक आहे, पण ठीक आहे. हात लावला की रडणं आहे आमच्याकडे. आज वेगळीच एनर्जी तिच्यामध्ये. सो दिवा अशा प्रकारे लागत आहे आणि हा लक्ष्मीपूजनचा दिवा माझ्या लक्ष्मीने असा पेटवलेला आहे. मॅडम ती वायर काढा, नाही तर तुमचं भस्म होऊन जाईल. काढते लाइटिंग काढ.
नाही, ती वरती आहे.
काय झालं, पडली? स्वतःच पडली तू.
ए, काढा ना ती लाईट.
चला, खरं लक्ष्मीपूजन आत्ता झालेलं आहे. आता प्रॅक्टिकल लक्ष्मीपूजन आता होणार आहे. सो महाराजांना सुद्धा नमन. चला चला वीरा, हे वीरा चल. हे बघा वीरा महाराजांची पूजा करताना. वीरा डोकं टेकव, डोकं. आ छत्रपती शिवाजी महाराज की जय. ये कर महाराजांची पूजा. चला पूजा स्टार्ट झालेली आहे.
चला ये ये ये, इकडे बघ, इकडे बघ.
वीरा इकडं
हो,
हो,
माझ्या दोघी लक्ष्म्या. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
चलो फटाके फोडायला, धिंगाणा करायला. फटाके म्हणजे काय, आमचे नॉर्मल फटाके, असे काही फटाके नाही आहेत. सो तुमचं महत्त्व काय, कसं वाटलं तुम्हाला पहिली दिवाळी आपली शहरामध्ये?
मस्त मस्त वाटलं, छान वाटलं.
छान ना? चला मग, वीराने खूप त्रास दिलेला आहे.
खूप त्रास दिला आज वीराने.
चला मित्रांनो, आता फटाके फोडायचे. अशा प्रकारे पावसामध्ये आम्ही फटाके फोडत आहे आमच्या वीरासोबत. हे बघा दिवाळी. इथे आम्ही आता बाजार आणलेला आहे मॅडम सोबत फटाक्यांचा. हॅपी दिवाळी. सो वीराने जी काय आपली दिवाळी थोडीशी खराब केलेली आहे रडून. हो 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 हो, आम्हाला फटाक्याचा शूट सुद्धा घेता आला नाही, छोट्या ह्याच्यात घेतलाय तो बघून घ्या तुम्ही. हे असे शॉर्ट, हे फटाके, हे फटाके. आमची 15व्या मजल्यावर आहे तर आमच्या समोर फटाका फुटतो. केवढं खतरनाक काम आहे.
ए भाई, उलट झालं काय? मित्रांनो, हा काय जो फटाका आणलेला आहे आमच्या गणेश भाऊने, हा हेलिकॉप्टर शॉट आहे, हा डायरेक्ट शॉट आहे. सो मित्रांनो, ही दिवाळी आमची अशी संपन्न झालेली आहे. वीराला घ्या, वीराला घ्या. आमच्या वीराने जो काही त्रास दिलाय, तिला कपडे चेंज करावे लागले म्हणून एवढं इरिटेशन झालं होतं. पण ही दिवाळी खूप भारी झाली. तुम्हाला पण हा व्लॉग मजा येणारच, आलाच असेल, सॉरी, असं मी कन्सिडर करतो. Happy Diwali.
Happy Diwali belated.
हा, बिलेटेड कशाला?
Belated नाही, सॉरी, बाशी हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. हा, चला, तुम्ही पण खूप फटाके फोडा, खूप परिवारासोबत टाइम हे करा. आम्ही पण लवकरात लवकर तारखेला जाणार आहे. So stay tune, bye. हा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
लाईक करा आणि शेअर करा प्लीज,
हॅपी diwali,
आणि कमेंट पण नक्की करा.
हॅपी diwali. आमचा कोको मेलन काही संपत नाही बुवा.